जुन्या पायवाटा सोडून नवीन विकसित रस्ता झाला, ते आमच्या बौद्धवाडीमध्ये उतरण्याचं हे ठिकाण आहे, कुडली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर.
बरोबर.
कळलं की नाही? याच्या उजव्या बाजूला देवराम गोविंद जाधव म्हणजे विलास देवराम जाधव आणि शशी देवराम जाधव यांचं घर आहे आणि त्यांच्याच समोर मंगेश सदाशिव जाधव यांचं घर आहे आणि त्यांच्याच वरती
हे आपले प्रदीप काका.
हां त्याच्यावरती प यशवंत देऊ जाधव म्हणजे प्रदीप यशवंत जाधव आणि दीपक यशवंत जाधव यांचं घर आहे. या विलास देवराम जाधव यांच्याच घरासमोर मंगेश सदाशिव जाधव यांनी घर बांधलेलं आहे आणि त्याच्याच वरच्या बाजूला तेथे विजय शांताराम जाधव यांनी घर बांधलेलं आहे. त्याच्याच बाजूला गंगाराम काळू जाधव यांचं घर आहे. कळलं की नाही?
वा वा वा.
इथे आता नवीन सर्वत्र पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्वत्र चिरेबंदी सरकारमान्य घरं बांधण्यात आलेली आहेत. शासनाने भरपूर प्रयत्न केलेला आहे, प्रत्येकाला घर मिळावं असा शासनाचा प्रयत्न आहे आणि प्रत्येकाला शौचालयासहित घर, विजेसहित घर अशा प्रकारचा शासनाचा प्रयत्न खरोखर कौतुकास्पद आहे आणि याच्यासाठी शासनाचे धन्यवाद केले पाहिजेत.
हां, ओके, क्या बात.
पूर्वी हे ही सगळी घरं गवताने साकारलेली असायची, दगड मातीची असायची.
माती,
आता ही चिरेबंदी पक्की घरं बांधल्यामुळे लोकांना अत्यंत आनंद होत आहे आणि लोक हर्षभरीत आहेत.
बरोबर. छान छान, thank you. शासनाचे धन्यवाद.